हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींकडे प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला मी आज पुन्हा एकदा सुरुवात करते. आपल्या सर्वांना करोडपती बनायचंच असतं, तर करोडपती बनण्यासाठी आपल्याला आपल्यामध्ये किती बदल करावे लागतात. आपल्याला शून्यातून आपल्याला सुरुवात जर करायची असेल तर आपल्या आयुष्याला आपल्याला कलाटणी वेगळी एक वेगळ्या उंचीवर आपल्याला घेऊन जायचं असेल, आपण शून्यात आहे, आपण जमिनीवर आहे आणि आपल्याला आकाशात उडायची, आपल्याला उंच भरारी घ्यायची असेल तर आपणाला आपल्या थोडे काही बदल केले पाहिजेत. आणि असे कोणते बदल आहेत आणि करोडपती लोकांच्या घरामध्ये ह्या 5 मूर्ती असतात म्हणजे असतात, त्या कोणत्या, तर आज ते मी तुम्हाला सांगणार आहे. तशा भरपूर मूर्ती असतात, विग्रह भरपूर असतात, पण ह्या ज्या असतात त्या धनसंबंधी म्हणजेच घरामध्ये सुख समृद्धी, पैसा, प्रॉपर्टी स्थिर राहण्यासाठी ह्या मूर्ती आपल्या घरामध्ये त्यांनी ठेवलेल्या असतात. आणि नक्कीच जे करोडपती आहेत त्यांच्या घरामध्ये ह्या मूर्ती नक्की असतात म्हणजे असतातच. तर सर्वात पहिल्यांदा आपल्या स्वतःमध्ये बदल करणे म्हणजे सगळ्यात अगोदर आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला खूप जर उंचीवर जायचं असेल तर सर्वात पहिल्यांदा आपण मेडिटेशन केलं पाहिजे. मेडिटेशन केल्याने आपल्या मनामध्ये जे काही हावभाव, जी आपली उथळपुथळ आपल्या मस्तकामध्ये म्हणजेच आपल्या जी मानसिक आपल्या माइंडमध्ये जे चालू असते ती हळूहळू कमी होण्यास खूप मदत होते. पॉझिटिव्हिटी एवढी एवढी वाढत जाते की त्याने आपल्या माइंडमध्ये निगेटिव्हिटी येत नाही. पॉझिटिव्हिटी एवढी पसरली जाते जेणेकरून निगेटिव्हिटीला आपल्या बॉडीमध्ये, आपल्या शरीरामध्ये, आपल्या मनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये कुठेच त्याला जागा राहत नाही निगेटिव्हिटीला. तर सर्वात पहिल्यांदा म्हणजे सकाळ सकाळ उठल्यानंतर तुम्ही नाही जास्त वेळ जमत तर तुम्ही फक्त 20 मिनटे मेडिटेशन करा. मेडिटेशन केल्याने तुम्हाला खूप छान फरक पडेल. त्याच्यानंतर आपल्याला व्यायाम करायचा आहे. एक्सरसाइज जमत, मेडिटेशन ज्यांना जमत नाही त्यांनी एक्सरसाइज करायची आहे. त्याच्यानंतर आपलं शरीर, आपली बॉडी जी आहे ती फ्रेश वाटेल. काहींना असं असतं की सकाळी उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाली की सर्वात अगोदर घराची स्वच्छता करणे, घर आपलं स्वच्छ करणे आणि त्याच्यानंतर लगेचच देवपूजा करणे. म्हणजे काहींना देवपूजा केल्यानंतर खूप प्रसन्न वाटतं, तर काहींना मेडिटेशन किंवा एक्सरसाइज वगैरे असं केल्यानंतर काहींच्या दिवसाची सुरुवात म्हणजे ब्लॅक टी, कॉफी, चहा असं घेऊन होते. तर तशी माझी सुरुवात ही सकाळी पहिल्यांदा आवरलं, घरातलं सकाळचं काम म्हणजे फ्रेश वगैरे झालं की त्याच्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा काम म्हणजे देवपूजा. कारण की ऑलरेडी आपण किचन वगैरे हे रात्रीचा आवरूनच झोपलेला असतो. सकाळी फक्त आपण नॉर्मली पुसून जरी घेतलं तरी होऊन जातं. त्याच्यामुळे एवढं असं काही वाटत नाही. नॉर्मली थोडंसं पाणी शिंपडून पुसून घेतलं, कारण की आपण किचन भांडी हे सगळं आपण रात्री आवरून झालेलं असतं आपलं. त्याच्यामुळे ह्या गोष्टी आपल्या होतच असतात. सकाळी आपलं आवरलं की आपलं किचनचे म्हणजेच आपल्या जी गॅस आहे आपला त्याची आपण पूजा करतो, कारण आपण तिथं अन्न शिजवत असतो, तर त्याची पहिल्यांदा पूजा करतो. त्याच्यानंतर घरातलं झाडून वगैरे आवरून झाल्यानंतर देवपूजा करायची. घरातलं जे आपण कलश मांडलेला असतो, आपला कुलदेवतेचा जो कलश असतो, रोजच्या रोज आपण त्याची पूजा वगैरे करत असतो. घरात देवपूजा करताना जी आपण काळजी घ्यायची आहे ती म्हणजे घरामध्ये सुकलेली फुले आपण जे एक तर वाहत्या पाण्यात तुम्ही सोडून द्या, नाहीतर ती वाळलेली फुले जे असतात ते तुम्ही घरामध्ये तुमच्या झाडे झुडपे असतील ना तर ती अशी बारीक चुरून हे करून तुम्ही आपण असं खत म्हणून पण तुम्ही टाकू शकता. किंवा फुलांचं तुम्ही असा मला काही आयडिया नाही आहे, पण फुलांचं असं करून तुम्ही अत्तर वगैरे पण बनवू शकता, धूप वगैरे असं काही गोष्टी आहेत अशा छोट्या छोट्या, त्या अशा फुलांचा वापर तुम्ही जर निर्मल्यात न टाकता अशा गोष्टीसुद्धा तुम्ही करू शकता. असे छोटे छोटे उपाय आहेत फक्त. तर मेन गोष्ट म्हणजे कोट्याधीश होण्यासाठी, म्हणजे जे कोट्याधीश झालेले आहेत त्यांच्या घरामध्ये सुद्धा कोणत्या मूर्ती आहेत त्या आपल्याला धनवान बनवतात, आपल्याला घरामध्ये सुख समृद्धी शांती देतात. पैसा असेल तर घरामध्ये पण शांती असते. पण काही ठिकाणी असे आहे की घरामध्ये पैसा पाणी भरपूर आहे पण सुख शांती नाही आहे. तर त्यासाठी आपल्याला उपाय कोणते करायचे आहेत? तर एक तर पहिली गोष्ट, वास्तुशास्त्राप्रमाणे आपल्याला आपल्या घरामध्ये सर्व काही अशा गोष्टी ठेवायच्या आहेत जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये प्रगती होईल, आपली अधोगती होणार नाही, आपली आपल्या घरच्यांची प्रगती होईल, असं आपल्याला काहीतरी करायचं आहे. तर ते उपाय कोणते? वास्तुशास्त्रामध्ये आपल्याला घरामध्ये हत्तीची मूर्ती ठेवायची आहे. हत्ती म्हणजेच ऐश्वर्याचं प्रतीक आहे आणि हत्ती स्वरूपात म्हणजेच आपली जी गजलक्ष्मी आहे, लक्ष्मीचंच अष्टलक्ष्मीमध्ये नाव आहे गजलक्ष्मी, तर ही हत्तीचं स्वरूप आहे. तर आपल्याला गजलक्ष्मी देवीची पण मूर्ती घरामध्ये ठेवायची आहे. आणि जर तुम्हाला ठेवता येत असेल तर तुम्ही हत्ती, दोन हत्ती तुम्ही घरामध्ये पितळेचे असे भरीव हत्ती तुम्हाला घरामध्ये ठेवायचे आहेत. ते हलके आतून पोकळ नाही ठेवायचे, भरीव तुम्हाला हत्ती आपल्या घरामध्ये ठेवायचे आहेत.
कारण की हत्तीला ऐश्वर्याचं प्रतीक मानलं जातं आणि घरामध्ये खूप सुख शांती येते. दुसरं म्हणजे आपल्याला घरामध्ये कासव ठेवायचं आहे. कोणी पाण्यामधलं कासव ठेवतं तर कोणी जे पाठीमागं खाली त्याला आकडे असतात ते कासव तांदळामध्ये ठेवतं. दोन्हीही कासव, कोणतेही कासव तुम्ही ठेवू शकता, पण ज्यांना मुलं वगैरे होत नाहीत तर त्यांनी असं कासव ठेवायचं. त्या कासवावर त्यांची पिल्ले तिने पाठीवर घेतलेले असतात. असे कासव जर आपण घरामध्ये जर ठेवले तर ते खूप शुभ असतं. त्यांना लवकर मुलं वगैरे म्हणजे लवकर त्यांना संतती प्राप्त होते असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर तिसरं म्हणजे आपल्या घरामध्ये उंट पण ठेवायचं. उंटाची जी मूर्ती किंवा असं पोस्टर वगैरे काय असं तुम्हाला फोटो वगैरे मिळत असेल तर तो पण आपल्या घरामध्ये ठेवायचा आहे. कारण की उंटाची मूर्ती आपल्या घरामध्ये जर ठेवली तर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आणि सौभाग्याची पण प्राप्ती होते असं म्हणतात. आणि उंटाची जी मूर्ती असते ती उत्तर आणि पश्चिम दिशेला लिव्हिंग रूममध्ये किंवा आपल्या ड्रॉइंग रूममध्ये पण ठेवता आपल्याला येते. तर चौथा उपाय म्हणजे गाय. आपली जी गाय, हिंदू धर्मात आपल्या गाईला खूप खूप महत्त्वाचं स्थान आहे. गाई, गोमाता, कारण की गाईमध्ये 33 कोटी देव सामावतात, म्हणून आपल्या सर्वात अगोदर आपल्या गाईला पूजलं जातं. तर गाई म्हणजेच गाय ही पण खूप कामधेनूची मूर्ती आपण आपल्या घरामध्ये ठेवतो. कशामुळे ठेवतो का? तर आपल्या घरामध्ये 33 कोटी देवांचा वास असतो त्या गाईमध्ये, म्हणून आपण गाई गोमाता म्हणजेच कामधेनूची मूर्ती आपण आपल्या घरामध्ये ठेवली तर घरामध्ये पितळेची आपल्याला गाईची मूर्ती आपल्याला ठेवायची आहे गायची. त्याच्यामुळे आपल्याला घरामध्ये खूप शुभ कार्य घडून येतात, मंगल आपल्या आयुष्यामध्ये घडतं आणि खूप चांगलं चांगलं आपल्या आयुष्यामध्ये होत राहतं. तर पाचवा उपाय म्हणजे पिरॅमिड. घरामध्ये पिरॅमिड ठेवणं खूप शुभ मानलं जातं. म्हणतात की पिरॅमिडमध्ये एवढी ताकद असते की पूर्ण नकारात्मकता ती आपल्यामध्ये खेचून घेते आणि ती खेचून घेते म्हणजेच ती आपल्या घरापासून आपण जर पिरॅमिड जर बाहेर लावलं तर ते आपल्या घरामध्ये आपली निगेटिव्हिटी जी असते ना ती आपल्या घरामध्ये प्रवेशच करू शकत नाही, ती बाहेरच्या बाहेरच ती निघून जाते. त्याच्यामुळे पिरॅमिडसुद्धा खूप प्रभावशाली उपाय आहे. हे कोट्याधीश लोक आहेत, करोडपती लोक आहेत, त्यांच्या घरामध्ये ह्या मूर्ती असतात म्हणजे असतात. शक्यतो उंट हे कोणी ठेवत असेल कोणी नसेल ठेवत, पण खूप लोकांच्या घरामध्ये मी सुद्धा पाहिलेलं आहे की खरंच आहेत. कोण कोणी कोणी लोकं असं असतात की फक्त एक फॅशन म्हणून मूर्ती वगैरे किंवा सजावट रूम तुमची डेकोर करतात ना आर्टिफिशियल म्हणून ते ठेवत असतात काही लोकं, पण त्याच्या पाठीमागचे काही असे महत्त्वाचे उपाय पण आहेत, त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी शांती येते. तर आपल्या घरामध्ये अजून दुसरं म्हणजे सहावा, मी पाचच सांगितलेत पण सहावं पण मी सांगते, आपल्या घरामध्ये शंख असावा, दक्षिणामुखी शंख असावा आपल्या घरामध्ये. आणि तो शंख आपण पूजा झाल्यानंतर वाजवायचा आहे, त्याचा आपल्या घरामध्ये गजर करायचा आहे. जर आपल्या घरामध्ये शंख वाजवला तर आपल्याला खूप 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 छान वाटतं, पॉझिटिव्हिटी येते, निगेटिव्हिटी अजिबात आपल्या घरामध्ये राहत नाही. तर असे छोटे छोटे उपाय आहेत ते आपल्याला करायचे आहेत. आणि घरामध्ये सुख समृद्धी शांती ऐश्वर्य, आपल्या घरामध्ये पैसा पाणी टिकून जर ठेवायचा असेल तर आपल्याला घरामध्ये श्रीयंत्र, माता लक्ष्मीचं जे प्रिय आहे ते श्रीयंत्र आपल्याला आपल्या घरामध्ये स्थापन करायचं आहे, घरामध्ये त्याची स्थापना करायची आहे. श्रीयंत्राची आपल्याला घरामध्ये स्थापना करायची आहे. त्याच्यानंतर आपण जर म्हटलं तर श्रीयंत्रा शेजारी म्हणजेच श्रीयंत्राबरोबरच आपल्याला कमलगट्ट्याची माळ आपल्याला त्याच्याभोवती गोल ठेवायची आहे. ते ठेवता येत नसेल तर तुम्ही काही कमलगट्ट्याचे जे बीज असतात ते मणी, ते बीज आपण एका डिशमध्ये जरी पूजले आपण तरी चालतं. घरामध्ये पिवळ्या कवड्या असतात, त्या कवड्या तुम्ही ठेवल्या तरीही चालतात. घरामध्ये आपण अन्नपूर्णा मातेची मूर्ती पण घरात ठेवायची आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये अन्नाची धान्याची कधीही कमतरता आपल्या आयुष्यामध्ये आपल्या घरादारात कधीही कोणाला कमी पडणार नाही. त्यामुळे आपण अन्नपूर्णा मातेची सुद्धा आपण पूजा करायची आहे. घरामध्ये सुख शांती पाहिजे असेल तर अजून एक म्हणजे आपल्याला मोरपंखाचा वापर आपल्या घरामध्ये करायचा आहे. आपलं बेडरूम असेल, लिव्हिंग रूम असेल, ड्रॉइंग रूम असेल, आपलं देवघर असेल, आपल्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये आपल्याला मोरपिसाचे पंख जे आहेत ते ठेवायचे आहेत. आपल्याला खूप खूप निगेटिव्हिटी त्यातली निघून जाते आपल्या घरामधून आणि खूप पॉझिटिव्हिटी येते. त्याच्यामुळे त्याचाही तुम्ही खूप सुंदर असा वापर करू शकता. डेकोरेट पण तुम्ही करू शकता, पण त्याचं खूप असं खूप छान मनाला असं एवढं छान वाटतं मनाला घरामध्ये मोरपीस असल्यानंतर घरातील जी निगेटिव्हिटी आहे ती निघून जाते आणि खूप प्रसन्न वाटते. घरामध्ये धूप दीप कापूर ह्या गोष्टी रोजच्या रोज तुम्ही करा. धूप दीप लावा, तुळशी मातेला वंदन करा, घरामध्ये तुळस लावा. घरामध्ये खूप अशा काही गोष्टी आहेत जेणेकरून आपल्या घरामध्ये करोडपती आपण व्हायला जास्त वेळ लागणार नाही. तुम्ही पहाटे सकाळच्या ब्रह्ममुहूर्तामध्ये उठले आणि सर्व ह्या गोष्टी केल्या तर तुम्हाला मला वाटत नाही काही गरज आहे कोणाला मागण्याची, आपोआप तुमच्याकडे सर्व काही येईल.
सर्व काही तुम्हाला काहीही मागायची कोणाला गरज पडणार नाही. सर्व देव तुम्हाला आपोआप स्वामी सर्व तुम्हाला सगळं देतील. तुम्ही फक्त करा, करा आणि करा. रोज उठून मेहनत करा. मेहनतीला आपल्या फळ देव हे देतातच. म्हणून सर्वात पहिल्यांदा उठून आपल्याला मेहनत करायची आहे. सकाळी ब्रह्ममुहूर्तात उठून स्नान वगैरे करून आपल्याला देवपूजा करायची आहे. रोजचं रुटीन करायचं आहे. रोज आपली कामं करायची आहे. तुम्ही कामच नाही केलं तर तुम्हाला देव कुठून देणार आहे? तुम्ही तुमचे काम, तुमचं यश जे काही आहे ना ते तुमच्या हातात आहे. त्यामुळे तुम्ही ह्या सर्व गोष्टी करा, एवढंच मी सांगते. आणि माझा हा व्हिडिओ मी आज इथे संपवते. व्हिडिओ आवडला तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, पुढे शेअर करा. धन्यवाद. कमेंट करून मला नक्की सांगा.